प्रश्न आहे, रोज कोणते पदार्थ खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात? पर्याय आहे ए कढीपत्ता, बी कोथिंबीर, सी हळद, डी मिरची. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कढीपत्ता. प्रश्न, मॅगी खाल्ल्याने कोणता अवयव खराब होत असतो? ए लिव्हर, बी मेंदू, सी मज्जातंतू, डी मोठे आतडे. या प्रश्नाचे उत्तर आहे ए लिव्हर. प्रश्न तिसरा, दुधानंतर काय खाल्ल्याने तोंडावर कोडे येतात? ए मासे, बी चिकन, सी हळद, डी मटण. या प्रश्नाचे उत्तर आहे ए मासे. प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो? A Mumbai, B Nagpur, C Nashik, D Thane. या प्रश्नाचे उत्तर आहे सी नाशिक. प्रश्न, जगातील एकमेव हिंदू राष्ट्र कोणते आहे? A Nepal, B Bharat, C Pakistan, D चीन. या प्रश्नाचे उत्तर आहे ए नेपाळ. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील चलनी नोटांचा कारखाना कोठे आहे? A Mumbai, B Nagpur, C Thane, D Nashik. या प्रश्नाचे उत्तर आहे डी नाशिक. प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याच्या दोन राजधान्या आहेत? A Kerala, B Tamil Nadu, C Gujarat, D Jammu Kashmir. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी जम्मू काश्मीर. भारतातील सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कोणते मानले जाते? A Kerala, B Tamil Nadu, C Cherrapunji, D Kanyakumari. या प्रश्नाचे उत्तर आहे सी चेरापुंजी. प्रश्न आहे, भारतात सोने कुठे सापडते? A Karnataka, B Tamil Nadu, C Maharashtra, D Jammu Kashmir.
या प्रश्नाचे उत्तर आहे ए कर्नाटका. महाराष्ट्रातील सुपारी या फळाचे संशोधन केंद्र कोठे आहे? A Nashik, B Raigad, C Pune, D Solapur. या प्रश्नाचे उत्तर आहे बी रायगड. प्रश्न आहे, हॉकीचा जादूगार कोणाला म्हटले जाते? A Virat Kohli, B Lal Singh, C Major Dhyanchand, D Sachin Sharma. याचे उत्तर आहे सी मेजर ध्यानचंद. मानवी शरीरातील सर्वात गंदा अवयव कोणता आहे? ए तोंड, बी त्वचा, सी हाडे, डी पोट. या प्रश्नाचे उत्तर आहे ए तोंड. प्रश्न आहे, भारताची उपराजधानी कोणती आहे? A Delhi, B Nagpur, C Mumbai, D Surat. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी नागपूर. प्रश्न आहे, रबराचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जात असते? A Maharashtra, B Punjab, C Tamil Nadu, D Kerala. या प्रश्नाचे उत्तर आहे डी केरळ.